महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान उमेद अंतर्गत दारूबंदीसाठी नेवासा तालुक्यातील गिडेगावातील महिलांनी पोलिसांच्या समवेत हॉटेल व्यावसायिक आणि अवैध दारू व्यावसायिकांवर बंदी घालण्यासाठी धडक कारवाई केली. नेवासा तालुक्यातल्या गिडेगाव येथे अवैध दारू विक्री बंद होण्याबाबत गिडेगाव येथील महिलांनी नेवासा पोलीस ठाण्यासह तहसील कार्यालय येथे जाऊन काही दिवसांपूर्वी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये म्हटलं होतं की गिडेगाव शिवारातल्या अवैध दारू धंदे बंद व्हावेत. या अवैध दारू व्यवसायामुळे शाळकरी मुलं तसेच अनेक महिलांचे पती तसेच अल्पवयीन मुलंही व्यसनाधीन होताना दिसत आहेत. अनेक महिलांचे संसार या दारूमुळे उद्ध्वस्त झालेत, तसेच अनेक पुरुषही व्यसनाधीन होताना दिसत आहेत. त्यामुळे घरातील वादविवाद आणि महिला वर्गांना मोठ्या प्रमाणात या दारू पिल्याचा त्रास होतो. या अवैध दारू व्यवसायासंदर्भात याच महिलांनी पोलीस ठाण्यासह तहसीलमध्ये निवेदन देऊन दारूधंदे बंद करण्याची मागणी केली होती. याबाबत S9 चॅनलनेही बातमी प्रसारित केली होती. याच पार्श्वभूमीवर स्वतः महिलांनी दारू व्यावसायिकांच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन ढाब्यावरती जाऊन स्वतः पाहणी करून दारू विक्री संदर्भात पोलिसांसमवेत समजावून सांगितलं. दारूमुळे होणारे हानी संदर्भात समजुतीनं चर्चा केली. त्यांच्या दारू विक्रीमुळे होणारे नुकसानही त्यांना समजावून सांगितले. यावेळी बोलताना महिला म्हणाल्या की या दारू व्यवसायामुळे आमच्या गावातील अल्पवयीन मुलं व्यसनाधीन होत आहेत, तरी आपण करत असलेल्या किंवा नसलेल्या दारू विक्री बंद करावी, अन्यथा पुढील काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर आपल्या हॉटेलवर योग्य ती कारवाई करू, असा सज्जड दमच हॉटेल व्यावसायिकांना या महिलांनी दिलाय. याप्रसंगी कडूबाई अण्णासाहेब कर्डिले, अंजली कल्याण साळुंके, कविता अरुण ताकवले, संगीता सुरेश गायकवाड, कविता लक्ष्मण साळुंके, ज्योती गायकवाड, सरपंच भगवानराव कर्डिले, नवनाथ शिवाजी साळुंके, बाळासाहेब साळुंके, पोलीस पाटील कल्याणराव साळुंके, माजी सरपंच उत्तमराव गायकवाड, माजी सरपंच सोपानराव कर्डिले, अरुण ताकवले, माजी सरपंच भाऊसाहेब पंढरीनाथ कर्डिले, कडुबाळ कचरू गायकवाड, सुदाम साळुंके, नेवासा पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष भांगे, उपाध्यक्ष उंदरे, सचिव पुंड, नेवासा पोलीस ठाण्याचे वतीने घुगे, शेळके आदी उपस्थित होते.
मध्ये त्या दिवशी ठराव घेतला महिलांनी आणि तो पोलीस स्टेशनला नेऊन दिला. आम्ही एवढंच मागणी मागितली की आमच्या गिडगाव शिवारातली सारी दारू बंद झाली पाहिजे. तर आज भोगे दादा ते येऊन आम्ही महिलांनी साऱ्यांनी पोलीस पाटील सरपंच आम्ही सारे जाऊन त्यांचं बघितलं सारं, तर कुठं काही सापडलेलं नाही. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी इथून पुढं सुद्धा चालू करू नये. त्यामुळं म्हणजे आज 12-12 वर्षाचे मुलं, लहान लहान मुलं दारू प्यायला लागले आणि दारूच्या आहारी जायला लागलेले आहेत. आणि घरच्यांना समजा ज्यांचे पती पेते त्यांना त्रास होतो, मुलं पेते त्यांना त्रास होतो. ह्यो त्रास व्हायला नाही पाहिजे, ही दारूबंदी लगेच झाली पाहिजे. एवढंच म्हणणं आहे आमचं की दादानी याच्यावर लक्ष घालून पूर्ण गिडगाव शिवारातली बंद झाली पाहिजे. भोगे दादा होते, शेळके दादा, भोगे दादा ते आमच्या संघ होते. आम्ही सारी त्यांची गावातली बी दारू विक्रीची ती बघितली, तिथं काही सापडलं नाही. धाबे बघितले, तिथं काही आज सापडलेलं नाही. हाय असंच राहिलं पाहिजे आणि पुढं बंदच राहिलं पाहिजे, एवढंच म्हणणं आहे. हा, एवढं आश्वासन दिलंय आता धाब्यावाले, पण मग हे पाळलं पाहिजे फक्त ते आता इथून पुढं चालू नाही केली पाहिजे.
गावात पोलीस पाटील, सरपंच आणि गावकरी महिला आणि पुरुष मंडळी यांनी सगळ्यांनी घुगे दादा सर्व पोलीस आश्वासन देऊन सर्व ढाबे, हॉटेल आणि गावातली दारू बंद करण्याचे पूर्ण नियोजन केले. आणि आम्ही पूर्ण हॉटेल, ढाबे हे सर्व चौकशी केली आणि तिथे आम्हाला काहीच सापडले नाही. त्यांनी सुद्धा सांगितले की आजपासून आम्ही बंद करू.
तुम्ही काय?
आम्ही दारूबंदीसाठी नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यात महिला ग्रामसंघातर्फे आणि भाऊसाहेब ग्रामसेवक यांच्यात सोसायटीत ग्रामसंघाचा ठराव घेतला आणि दारूबंदीचा निर्णय घेऊन मग मागण्या मान्य केल्या.
एसनान मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.